शेतकरी मित्रांनो, पहिल्या वर्षाची बाग, दुसऱ्या वर्षाची बाग सहज, आणि कोणी म्हणतं काय एवढ्या आतबाईची गरज नाही. आणि चॅलेंज कशाला म्हणतात ना, चॅलेंज आठ नऊ दहा वर्षाच्या बागेवर काम करणं हेच खूप मोठं चॅलेंज आहे. हा सगळा जो माल आहे तो सगळा खोडावरती स्टंपला आहे. असा जर माल तुम्हाला खोडावरती जर लावायचा घ्यायचा असेल तर शंभर टक्के रामा ॲग्रोटेक कंपनीचं रेस्ट पिरियडपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत शेड्यूल न चुकता वापरला पाहिजे. ते या शेतकरी बांधवांनी वापरले. दहा वर्षाची बाग आहे, दहा वर्षाच्या बागेवर स्टंपला माल काढणं म्हणजे सोपं नाही. आताच्या बाग आहे सगळ्या शेंडला सेटिंग होतात. आपली जी बाग आहे ती पूर्ण पोटामध्ये सेट झाली. ही कमाल आहे फक्त रामा ॲग्रोटेक कंपनीचं डाळिंब स्पेशल.
फक्त एवढ्या याच्यावर आहे, शेणखत सुद्धा नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो की शेतकरी मित्रांनी शेणखत पण भरलं नाही आणि रासायनिक खत पण भरलं नाही, फक्त यांनी रामा ॲग्रोटेकचं म्हणजे त्यांना असं वाटलं होतं की बाग येते का नाही म्हणून
खतपत
हां हां शेणखत
त्यांनी ख- शे- शेतीला खर्च केलाच नाही,
एवढ्या वर्षी नुसतं ठेवायचं म्हणून आम्ही
केला केला नव्हता.
ठेवायचं होतं त्यांना बाग काढायची होती.
ठेवलेलं होतं असं.
आता यांचं काय झालं, ह्या वर्षी ठेवायचा आणि बाग काढून टाकायचा, म्हणजे मॅच जशी हातातून गेली शेवटच्या बॉलला जशी म्हणजे सिक्स मारले आपण, हे रामा ॲग्रोटेकने मारले आणि तुम्हाला वाटत नव्हतं बाबा एवढी सेटिंग होईल.
तसंच झालं.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकरी बांधवांनी आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीवर शंभर टक्के विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून हे उत्पादनं वापरले, त्याचेच आज हे रिझल्ट आपल्याला इथं दिसतात.